रांजोना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होती. ही जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजोना या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आपले मत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांची प्रजा सुखी तोच खरा जाणता राजा. त्यांना प्रजेचे दुःख समजते व सुखदुःखामध्ये सामील होऊन रयतेसाठी काम करतो तोच खरा राजा होय. हिंदवी स्वराज्य स्थापन ज्या राजांनी हाडाचे काडे आणि रक्ताचं पाणी केलं व आपल्या हिंदवी स्वराज्य स्थापन करून दिला. घराच्या वर हिंदवी स्वराज्य एका जाती धर्मासाठी नसून अठरा पगड जातीच्या लोकांसाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करून मोगलांना सळो की पळो करून सोडले, असे मत विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मुन्ना नांदगावकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील रांजोना, गावचे उपसरपंच राम पाटील साळवे, मारोतराव ठोंबरे, महादू भोरे, पत्रकार बालाजी पांचाळ, खतीब डुबीवार, जबडे, कदम, सातपुते, कोरडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी देहासाठी, स्वराज्यासाठी पन्नास वर्ष आपल्या मला तलवारीच्या टोकाला पिलवलं. लोकांना विश्वास, जात पात, धर्म याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही विचार केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना अशी शिकवण दिली होती की कोणत्याही जातीचा माणूस तरी त्याची जात एकच, ती म्हणजे मावळा. मावळ्यात राहणाऱ्या लोकांना मावळेच म्हणतात. ते मावळे इनामी व कष्टाळू होते. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्या, दुसऱ्याच्या सामर्थ्य दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि त्या सामर्थ्याला रवाची दाट नेहमी सुद्धा करत नाही. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची. त्यांची जात मर्द मराठ्याची. देशाला लाट आणली स्वराज्याची आणि मुहूर्त मेळ रोवली भगव्याची. आणि आपण ज्या महाराष्ट्रात, तो महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कार आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यां कष्टकरी शेतकऱ्यांच्या, दीनदलितांच्या आणि एकशे पाच उद्यात्यांच्या एकशे पाच उद्यात्यांच्या दीनदलितांच्या कपाळावरती घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला. मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला. मावळ्यांच्या झळकया नळकया तलवारी, मुघल पळती माघारी. मावळ्यांच्या झळकया नळकया तलवारी, मुघल पळती माघारी. शुभा, तुम्ही अजून दहा वर्षे तरी जगला असता तरी मुघलांनी सुद्धा भगवान फडकवला असता, भगवान फडकवला. जाता जाता एवढेच बोलते की माणसाने संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी पण इतिहासच घडला पाहिजे आणि हारलो तरी पण इतिहासच घडला पाहिजे, इतिहासच घडला पाहिजे.
अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचे समाजसुधारक, पहिली संस्था स्थापन करणारे महात्मा बसवेश्वर, हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका जिजाऊ महासाहेब, संकल्पक शहाजीराजे भोसले, हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. अरे जगा, पण असे जगा तुमचे नाव राणी सारखे झाले पाहिजे, अशा सांगणाऱ्या अहिल्यादेवी होळकर. शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा फुले, शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कुणी तो पिल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करते. आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे श्रीमंत श्रीमान योगी लोककल्याणकारी लोककल्याणकारी राजे राजे शिवा शिवाजी राजे भोसले होय. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी राजे असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजामाता असे होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार होते, त्यामुळे जिजाऊ मातेकडून त्यांना विविध शिकवण आणि शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा वारसा मिळाला. जाता जाता एवढेच बोलते की जाता जाता एवढेच बोलते की एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. चिंता होती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊची. मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. एवढे बोलून मी माझ्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.